आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण जिरा, गहू, उडीद, हळद आणि मोहरी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात हळदीची आवक सरासरीपेक्षा चांगली असल्याचा व्यापारी सांगतायत, तर दुसरीकडे पावसामुळे हळदीला असलेली मागणी मागील 2 महिन्यात कमी झाली होती. त्याचा दबाव दरावर आलाय. हळदीचे भाव मागील 2 महिन्यांपासून 10,000 ते 13,000 दरम्यान आहेत. निर्यातीसाठीही हळदीला अपेक्षित उठाव नाहीये. त्यातच सध्या लागवड आघाडीवर आहे. गेल्या वर्षीपेक्षा हळदीची लागवड वाढली आहे. पुढे सणासुदीच्या काळात हळदीला मागणी वाढेल, परंतु दरवाढीवर मर्यादा राहतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. खाद्यतेलाचे दर वाढल्यानंतर मोहरीच्या दराला चांगलाच आधार मिळाला. मोहरीला सरकारने 5,950 रुपये हमीभाव जाहीर केला होता. मात्र सध्याचे भाव हमीभावापेक्षा अधिक आहेत. मोहरी तेलासाठी मागणी आहे, तसंच मोहरी पेंटचेही दर सुधारलेत. त्यामुळे मोहरीचा भावही 6,300 ते 6,700 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. यापुढे सणासुदीच्या काळातही मोहरीला चांगला उठाव राहणार आहे. त्यामुळे मोहरीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज मोहरी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात उडदाची आवक कमीच आहे, मात्र तरीही उडदाचे भाव दबावात आहेत. उडदाला सरासरी 6,500 ते 7,000 भाव मिळतोय. उडदाची बाजारातील आवक कमी असली तरी आयात माल जास्त आहे. आयात उडदाचा स्टॉक देशात आहे, त्याचा दबाव दरावर असल्याचं प्रक्रियादार सांगतायत. यंदा देशातील उडदाची लागवड गेल्या वर्षीप्रमाणे झाल्याचं दिसतंय. तसंच देशातील अनेक भागात पिकाची स्थितीही चांगली आहे. त्यामुळे यंदा उत्पादन वाढीची शक्यता व्यक्त केली जाते. नवा उडीद पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारात येईल, त्यामुळे दरावर दबाव राहू शकतो असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. देशातील बाजारांमध्ये आज खरेदी विक्रीचे व्यवहार बंद होते. मात्र बाजारात गेल्या 2 महिन्यांपासून गव्हाचे भाव स्थिर आहेत. बाजारातील आवक सध्या कमी आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि पंजाबमधील बाजारात आवक काहीशी अधिक आहे. गव्हाला मागील आठवडाभरात 2,600 ते 2,700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला होता. पुढील काळात सणासुदीमुळे गव्हाला मागणी वाढणार आहे. सणासुदीत रवा आणि मैदा यांसारख्या गव्हाच्या पदार्थांना मोठी मागणी असते. बाजारातील आवक सुधारल्यास दराला काहीसा आधार मिळू शकतो असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात जिऱ्याचे भाव टिकून आहेत. चालू हंगामात जिऱ्याचं उत्पादन वाढलं होतं, मात्र गेल्या हंगामातील शिल्लक साठा कमी होता. त्यामुळे देशातील एकूण पुरवठा कमीच राहिला. जिऱ्याच्या भावात मागील वर्षाच्या तुलनेत घट झाली तरी दर पातळी जास्त नरमली नाही. सध्या जिरा गुणवत्तेप्रमाणे 25,000 ते 27,000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. जिऱ्याला आता सणासुदीच्या काळात चांगलीच मागणी वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे जिऱ्याच्या दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज जिरा व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.